शनिवारी म्हणजेच काल भूमिगत मेट्रो अॅक्वा लाईन तीनचा दुसरा टप्पा प्रवाशांच्या सेवेत सुरू झाला आणि यातील पहिल्याच दिवशी प्रवाशांची आकडेवारीही समोर आली. आरे ते आचार्य अत्रे चौक दरम्यान बत्तीस हजार सातशे एक्क्याण्णव एवढ्या प्रवाशांनी तर बीकेसी ते आचार्य अत्रे चौक दरम्यान सोळा हजार तीनशे सत्याहत्तर प्रवाशांनी प्रवास केला. शुक्रवारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत या भूमिगत मेट्रोचं लोकार्पण करण्यात आलं. आणि या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर स्पेशल रिपोर्ट पाहत रहा ABP Majha.
प्रस्तुत करते एमबीबीएस प्रवेशासाठी सव्वीस वर्षांची परंपरा, एकच नाव.